आता आपण फूड प्रोसेसर बघितल्यानंतर अ, हे बघतोय आपण, ग्राइंडर बघतोय, वेट ग्राइंडर म्हणतात त्याला.
वेट ग्राइंडर.
तर ना ह्याच्या आतमध्ये जे काही ग्राइंड होणार ना, अ, डाळ असू दे, तांदूळ असू दे, ते ना ह्या दगडाच्या ह्याच्याने ग्राइंड होणार. तर सर प्लीज ह्याच्याबद्दल थोडक्यात सांगा ना.
हा हा कंपनीचा वेट ग्राइंडर आहे.
हम्म.
याच्यामध्ये मोटरची पाच वर्ष वॉरंटी दिलेली आहे आणि होम सर्व्हिस आहे.
हम्म. ही मोटर असते.
हा, ही मोटर आहे आणि हा स्टेनलेस स्टीलचा कंटेनर आहे.
हम्म.
याची जी कॅपॅसिटी दिलेली आहे ना, ही बघा, ही कॅपॅसिटी इथं मेन्शन केलेली आहे,
हम्म.
वन पॉईंट फाय लिटर, दीड लिटर.
दीड लिटर.
हा, दीड लिटर कॅपॅसिटी.
ओके.
त्याच्यानंतर हे बघा, हा जो दिलेला आहे, हे स्टोन दिलेले आहेत.
हम्म.
याच्यामध्ये तुम्हाला राईस टाकून थोडंसं पाणी टाकायचं आहे हलकं. हे हा हा भिजत होतं.
किंवा आपण जे इडलीसाठी भिजवतो ना नॉर्मली तांदूळ डाळ, हा भिज डा इडलीसाठी भिजवलेलंच असतं.
हा, भिजत असेल तर फारच चांगलं. हा, भिजवलेलं असेल तर याच्यामध्ये तुम्ही टाकून, हे बघा, हे लीड दिलेलं आहे, हे इथं वरती कव्हर करायचं, हे इथं ऑन करायचं.
हम्म. हा,
हे बघा, हे हे प्रेस बटन केल्यानंतर बटन ऑन होणार, ते ग्राइंड होणार.
ते ग्राइंड होणार. हम्म.
नंतर काढायचं असेल तर हे तुम्ही इझिली याला फक्त थ्रेड दिलेले आहेत, हा बाहेर काढायचा.
ओके.
बाहेर काढून तुम्ही हे स्टोन प्रॉपरली बाहेर निघतील. हे बाहेर काढून नंतर तुम्ही हे हे वॉश करू शकता.
ओके, मग हे तुम्ही वॉश करू शकता.
आणि हे बाहेर तुम्हाला काढायचं असेल तर हे बघा, हे बाहेर याच्यामध्ये हे घेऊ शकता.
ओके, हे पण म्हणजे पूर्ण आपण बॅटर ओतू शकतो.
हा, बॅटर बॅटर असं ओतून बाहेर काढू शकता.
हम्म हम्म.
त्याच्यानंतर जर ॲडिशनल तुम्हाला पार्ट पाहिजे असतील तर हे हे बघा, दोन पार्ट दिलेले आहेत.
हा.
एक तर तुम्हाला कोकोनट स्क्रॅप करू शकता यांनी.
अच्छा, म्हणजे चटणीसाठी वगैरे तर तुम्ही ओलं खोबरं झालं, सुकं खोबरं झालं, ह्याच्यामध्ये ना पूर्ण किसू शकता.
हा हा आणि हे हो हो ॲक्च्युली ओला खप ओलं खोबरंच होणार, कारण ओल्या खोबऱ्याला नारळाची कवटी असते ना वर, ते सुकं खोबरं इथं पकडू नाही शकत तुम्ही.
हा. अच्छा, म्हणजे ते पकडावं लागणार.
हा, मग इथं पकडावं लागेल.
अच्छा, फक्त ठेवायचं नाही.
नाही ठेवायचं नाही. हे बघा, इथे पकडावं लागेल.
अच्छा.
ते जो नारळ असेल ना ओलंवाला, त्याला वरती कवर असेल ना, तर त्या कवरने आपला हात सेफ्टी राहणार.
ओके. हा. हा, बरोबर. हा, बरोबर.
ते इथं पकडायचं, त्याचा कीस जो असतो तो खाली इथं जाणार, जमा होणार.
पण ह्याच्यामध्ये जमा होणार.
आता हे हे जे अटॅचमेंट दिलेलं आहे, हा आटा निडिंगसाठी दिलेलं आहे.
बरोबर. म्हणजे पीठ पण ह्याच्यात अ, मळून होणार.
पीठ याच्यामध्ये तुम्ही मळू शकता. पाचशे ते सहाशे ग्राम पीठ टाकून तुम्हाला तेल, मीठ, पाणी काय असेल ते टाकायचं.
हम्म हम्म.
हे लीड याच्या आतमध्ये हे ब्लेड टाकायचं आणि हे याच्यावरती लीड ठेवायचं.
हा. ओके.
इथं ऑन ऑफचं बटन दिलेलं आहे.
सगळ्यासाठी सेमच.
हा, नंतर तुम्ही आणखी तुम्हाला जर पीठ ऍड करायचं असेल किंवा पाणी ऍड करायचं असेल किंवा आणखी काही ऍड करायचं असेल तर तुम्ही हे बाहेर काढून ऍड करू शकता.
ओके. हा. हम्म हम्म.
तुमच्या हिशोबाने तुम्हाला चेक पण करू शकता तुम्ही पीठ.
हम्म, ओके. हा, की कसं तुमच्या अंदाजाने तुम्हाला हवं असं.
हा, तुमच्या अंदाजाने तुम्हाला आणखी सॉफ्ट पाहिजे का मऊ पाहिजे.
ओके. हम्म. मग आणि सर फक्त हे ऑन ऑफच एवढंच ऑप्शन आहे ना?
हा, हे फक्त ऑन ऑफचं दिलं. दोन एक जास्त जास्त काहीच नाही खटपट.
म्हणजे जा- जास्त काही याच्यामध्ये खटपट नाहीये.
फक्त हे दिलेलं आहे की इथं तुम्ही प्रेस केल्यानंतर, एकदा प्रेस केल्यानंतर ऑफ होईल, म्हणजे ऑन होईल, आणि दुसऱ्यांदा प्रेस केल्यानंतर ते बंद होईल.
हा. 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 बंद होणार.
बस.
आणि ही मोटर आहे म्हणजे जरा सांभाळून, म्हणजे मोटर सोबतच आहे त्याला.
ही मोटर. हा, हे बुकलेट वगैरे पण दिलेलं आहे.
हम्म. तर ह्याच्यामध्ये बघून तुम्हाला सगळं हे करू.
बुकलेटमध्ये सर्व माहिती दिलेली आहे. शिवाय मोटरची मेन जी मोटर आहे तिची पाच वर्ष वॉरंटी आहे आणि होम सर्व्हिस आहे.
ओके. होम सर्व्हिस आहे. हम्म.
हे कॅटलॉगमध्ये सर्व दिलेलं आहे.
हे कोणत्या कंपनीचं बघतोय सर आपण?
हे प्रेस्टीज कंपनी आहे.
प्रेस्टीजचं.
याच्यामध्ये बर- बरेचसे ब्रँड येतात. प्रेस आता प्रेस्टीजच्या व्यतिरिक्त अल्ट्रा कंपनी आहे, बटरफ्लाय आहे, अं, त्याच्यानंतर प्रीती पण आहे, <clears throat> त्याच्यानंतर प्रीमियर आहे, बरेचसे ब्रँड आहेत.
किती येतात तरी सांग, कोणते कोणते येतात? हम्म. प्रीती. अच्छा, बरेचसे असे ब्रँड आहेत.
हा, त्यात म्हणजे प्रेस्टीजचे कसे सर्व्हिस चांगली आहे, रामबागमध्ये सर्व्हिस सेंटर आहे आणि कंप्लेंट नाही आहे.
हा हा. अच्छा.
शक्यतो जेवढे पण वेट ग्राइंडर आहेत ना, सर्व साऊथ साईडला बनतात आणि चांगल्याच क्वालिटीत सर्व.
हा, चांगल्याच क्वालिटीचे बनतात. तर हे बघा, हे स्टोन पासून म्हणजे प्युअर स्टोन आहे, ओरिजिनल एकदम ग्राइंड करू शकता. सर आता आपण फूड प्रोसेसर, मिक्सर ग्राइंडर बघितलं, तसंच आपल्याकडे हे नॉर्मल साधारणवाले पण आहेत का मिक्सर जे?
हो हो माझ्याकडे मिक्सर म्हणजे वेगवेगळे आहेत, जसं फिलिप्स आहे, अल्ट्रा आहे, त्याच्यानंतर बॉस आहे, त्यानंतर याच्यामध्ये मिक्सर आहे बघा इथं या साईडला बघा, Bosch, Orient, Japan, Sumit, V D M, Sunflame, Preeti, मेकॉय.
अच्छा, हे म्हणजे नॉर्मल असे वाटण्यासाठी रेग्युलर.
हो हो ना, माझ्याकडे जवळजवळ पंधराशे पासून मिक्सरची स्टार्टिंग रेंज आहे.
तर आपण आता एवढे हा
पंधराशे ते नंतर मग साडेतीन चार हजार पाच हजारापर्यंत मिक्सर आहेत माझ्याकडे.
अच्छा आहेत. म्हणजे चांगले चांगले फूड प्रोसेसर समजा बघितले, हाय एकदम चांगले, याच्यामध्ये सगळंच होतं, तर साधारण कितीपर्यंत आहेत सर ते?
हा, साधारण साडेसहा साडेसहा हजारापासून स्टार्टिंग आहे.
इथपर्यंत आहे लास्ट स्टार्टिंग आहे.
हा, स्टार्टिंग आहे.
ओके.
मग त्याच्यामध्ये आता व- हे सिंगलमध्ये जर पाहिजे असेल ना असेल तर याच्यामध्ये पण वेगवेगळे ब्रँड आहेत, जसं बॉस आहे.
हम्म. अच्छा.
आता बॉसमध्ये कसं आहे, तुम्हाला हजार वॉटची मोटर असून सुद्धा मोटरची पाच वर्ष वॉरंटी आहे, पूर्ण कॉपर वाइंडिंग आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर बजाज आहे, इनाल्स आहे, मर्फी आहे, मेकॉय आहे, बरेचसे ब्रँड आहेत माझ्याकडे.
ओके ओके. बरेच असे ब्रँड.
जे टॉप मोस्ट ब्रँड आहेत ना ते सर्व अवेलेबल आहेत माझ्याकडे.
हा, तर मग सर इथला प्रॉपर असा कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
हा, कॉन्टॅक्ट नंबर
तर सरांचा नंबर आहे nine double two zero five.
Sir, थांबा, सर नाही म्हणतात ना सर.
तर मग इथे कॉन्टॅक्ट कसं, शॉपचा प्रॉपर हे सांगा ना कॉन्टॅक्ट नंबर.
कॉन्टॅक्ट नंबर आहे eight four six seven eight one two three four five आणि
हा. हम्म. आणि एक्स्ट्रा म्हणजे एखादा नंबर समजा नाही लागला.
nine zero two double nine double eight double nine four Prabhat Kitchen.
Prabhat kitchen. Okay. ते कुठे गेले सर?
ते आता भांड्यांची माहिती मॅडम कडून घ्या. सारिका मॅडम आमचे खूप एक्सपर्ट आहेत त्याच्यामध्ये भांड्यांची.
हा, हो चालेल. सारिका मॅडम.
आणि.